नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरातील अप्पर तहसील पुरवठा विभाग खाजगी उमेदवार मुक्त करा, अन्यथा आंदोलन करणार, नारायण कांबळे यांची जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी. इचलकरंजी शहरातील अप्पर तहसीलदार व पुरवठा विभाग खाजगी उमेदवार मुक्त कार्यालय करावे तसेच अधिकारी यांच्यावर कारवाई करावी, यासाठी इचलकरंजी शहरातील सामाजिक कार्यकर्ते नारायण कांबळे यांनी जिल्हाधिकारी कोल्हापूर यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे. निवेदनामध्ये जिल्हा पुरवठा अधिकारी यांचे क्रमांक कार्य 11-3 आस्था 1 RR 80 2025 दिनांक 29/1/2025चे पत्र, अप्पर तहसीलदार यांचे आस्था कावी 389 2024 दिनांक 1/3/2024 वे कार्यालयीन परिपत्रक यांचा संदर्भ देऊन कारवाई करण्याची मागणी केली आहे. इचलकरंजी अप्पर तहसीलदार कार्यालयाच्या अधिपत्याखाली शहरातील व परिसरातील शिधांबाबत सर्व कामे करण्यासाठी पुरवठा विभाग सुरू असून पुरवठा कार्यालयात शिधाबाबत कामकाज करणे, दुरुस्ती करणे, नवीन शिधापत्रिका देणे व इतर बाबी केली जात आहेत. शहरातील पुरवठा विभागामध्ये पुरवठा अधिकारी, निरीक्षक यांच्या मर्जीतले काही खाजगी उमेदवारांकडून कामे करून घेतली जात आहेत. तसेच सद्यस्थिती चालूच असून अप्पर तहसीलदार यांनी त्यांच्या कार्यालयात खाजगी उमेदवार कार्यालयातून काढून टाकणे, कामी कार्यालयीन परिपत्रक काढून त्याचप्रमाणे कामकाज व कार्यवाही करण्यासाठी लेखी सूचना दिल्या होत्या. परिपत्रकाची अंमल करून कार्यालयातील खाजगी उमेदवारांना अटकावा हा तोंडी करण्यात येत आहे. सद्यस्थितीत अप्पर तहसीलदार व पुरवठा अधिकारी, निरीक्षक हे खाजगी उमेदवारांकरिता संपूर्ण कार्यालय त्यांच्या ताब्यात देऊन संगणकीय व सर्व रजिस्टर, पत्रव्यवहार तसेच अनेक बाबी कार्यालयीन कामकाज त्यांच्याकरती आणि त्यांच्या ताब्यात देऊन कामे करताना दिसत आहेत. अप्पर तहसीलदार महेश खिलारी यांच्या आधिपत्याखाली पुरवठा संबंधित अधिकारी व कर्मचारी यांनी खाजगी उमेदवारी पुरवठा कार्यालयात येणाऱ्या नागरिकांच्या बाबतीत त्रास देणे, कामे अडवून ठेवणे, कामे पूर्ण करून न देण्याची आर्थिक मागणी करणे अशा पद्धतीने कामे केली जात आहेत. नागरिकांना ताटकळत ठेवून आर्थिक बाबी मिळाल्यावर कामे पूर्ण केली जात आहेत. यामधून मिळणारे आर्थिक देवाणघेवाण प्रोटोकॉल सांभाळून संपवले जाते. याबाबत जिल्हाधिकारी व अप्पर तहसीलदार कार्यालयाकडे यापूर्वीही लेखी तक्रारी दाखल केली आहेत. तसेच कार्यालयाकडून लेखी तक्रारीनुसार खाजगी उमेदवार बाबत तोंडी कारवाई केलेली आहे. सध्या खाजगी उमेदवार कार्यकर्ते सोपवून अधिकारी कर्मचारी जे साध्य करत आहेत ते नागरिकांसाठी गैर आणि लुटारू दिसून येत आहे. शासनाने खाजगी उमेदवार अजित कांबळे या व्यक्तीचीही काही दिवसासाठी नियुक्ती केलेली होती. त्यांचा कार्यकाळ संपुष्टात येऊन अनेक वर्षे झालेली असताना देखील हा व्यक्ती कार्यालयात आज अखेर कामकाज दप्तर हाताळत आहे. खाजगी उमेदवार अजित कांबळे हे कार्यालयात बेकायदेशीर कामकाज करीत असून कार्यालयातील क्लार्क अभिनव पाटील यांचे संपूर्ण काम ते करतात. तसेच कार्यालयातील पुरवठा निरीक्षक अनघा होनोले यांचे काम खाजगी उमेदवार आशिष पाटील सांभाळतात. अशा प्रकारे या दोन्ही खाजगी उमेदवारी कार्यालयातील सर्व दप्तर त्यांच्या ताब्यात देऊन भ्रष्ट कारभार चालविला जात आहे. यामध्ये नागरिकांना वेठीस धरून आर्थिक उत्पन्न मिळवले जात आहे. निवेदनाची दखल घेऊन आपले स्तरावरून तात्काळ कारवाई करून खाजगी उमेदवार मुक्त कार्यालय करून नागरिकांना न्याय द्यावा. तसे न केल्यास दिनांक 26 जानेवारी 2026 रोजी जिल्हाधिकारी कोल्हापूर यांचे कार्यालयासमोर आंदोलन केले जाणार असल्याची लेखी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे.